चड्डी आणि भैयाची ती.
गुड मॉर्निंग फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस आहे आणि सगळ्यांना मस्त रविवारच्या शुभेच्छा खूप खूप. हे बघा दिदू काय करत आहे. दिदूनं ब्रश वगैरे केला आहे, मी पण केला आहे. आणि दिदू बघा, आ हा टी दाखव, आ टी दिदूचे शेंगा काढत आहे दिदू. हे भैया खेळत आहे इथं. हे पहा आमचा भैया पा सकाळी सकाळी कसा उठ, ए ओरडू नको भैया, बोरं फोडत आहे. दुम मामा दुदू काय गाणं भैया. आतू म्हण, आतू तू तू करते फक्त आतू आ खाऊन टाकते समोरचं एक अक्षर खाऊन टाकते भैया.
मले पाय मले बिन पाय.
आहा, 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 आहा. फेकू नाही बोर, फेकू नाही, काही टक्कर होत होती.
वाचले.
आता दिदू पण उठली आहे.
इकडे बा, इकडे पप्पी दे पहिलीच.
हा आहे खोकला पा. ए भैया आण इकडं.
पण ते लायक काऊन काय लागलं तोंडाला का त्याचं?
ये सतीश भाऊ, ये यहाँ पर सतीश भाऊ अपना चेहरा छुपाते हुए, क्योंकि ये सुबह सुबह उठ चुके हैं.
और मैं तो मुहूर्त नहीं हुआ हमारे चेहरे का, दांतों का मुहूर्त नहीं हुआ है अभी.
उन्होंने ब्रश भी नहीं किया है, स्नान भी नहीं किया और वैसे ही यहाँ पर है. अभी कितने बजे मुहूर्त निकलेगा? अकरा, ग्यारह, बारह, साढ़े नौ दस बजे इसका मुहूर्त निकलेगा.
साढ़े नौ दस,
या भैया इकडे.
पहले हम ड्यूटी पे जाएंगे.
हा हे बघा मस्त छान आईनं नाही छमू कांदे फुलीनं आणलेले आहे बोर. हा बोर शेंगा
इकडून मैं अपना हक छीन लूं.
काय ते कोण भैया सांड उघड करत राहतं? हा भैया, भैया हाय म्हण, हाय म्हण, बाय म्हणते. कधी हाय म्हणलं की बायच म्हणते. उरपाटच डोकं चालते आमच्या भैयाचं. कशाला तू बायच काऊन म्हणते? हाय म्हणत ना भैया, हाय म्हणत ना, हाय हाय दिसत हो ते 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 हे ते ते हाय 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 कसं म्हण, हाय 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 म्हण भैया, हाय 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 म्हण, हाय हाय म्हणताच येत नाही भैयाले. आले आले आले. दीदी म्हणतात ते हाय हाय. दीदी म्हण हाय हाय. पप्पी दे, पप्पी दे सगळ्यांना. आई दे पप्पी दे, पप्पी दे, भैया दे पप्पी. अरे बाप, आई म्हण, आई आई आई. भैया आतू म्हणायला शिकला. आतू म्हण, आतू आतू दिदू नाही, आतू आतू ते दुधू काय आलं ते आठवण.
दुदू माय दिदू.
तोंडा दुदू दिदू चल
तू आतू आतू म्हण. तसं नाही.
भैया कबड्डी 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 हा कबड्डी कबड्डी भैया भैया कबड्डी कबड्डी या हो कबड्डी कबड्डी या म्हणा या कबड्डी कबड्डी आ हा आ हा. हे बघा आमची हुशार दिदू दूध पिताय कपान यानं चमच्यानं. आमच्या भैयानं पिलं पण भैया फिनिश झाला आहे ना मा भैया भैया पा किती छान आहे बस कपानं पिते. हे पा मूर्ख पोरगी.
चमचा आणजो बाई, चमच्याने एखादं कोपरं खाऊन घे हो का.
पण दिदी नाही खायते थोड्यात पण धिंगाणाच करते नुसती. हट. जय ऐ जय जय. बरं खा आता बस होते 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 खा. उतल उतल आला आला <laughs> पडते.
हसा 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 आला आला.
दीदी आला भैया. ये ये रे ये तिचा भिवर आला काहीच नाही झालं रे बाबा. अरे किती भीती काय आला बा? किती भीतीने पोया त्याला हे. म्हणजे आला आला मग आला मग ते काय आला आला आला. हो हे हो. हा, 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 दीदीला मजा वाटते आला म्हणलं तर दीदी भीत नाही. आला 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 आला. चल तिकडं तिथं वाहू घालू चल हो तिकडं चल दीदी इकडे
काही
चल बेरात जा. ए भैया थांब मार देईन.
काही दिसलं की ते पाय चाललं, ते पाय चाललं, ते पाय.
बस ना सुद्धा बस. हे करून टाकलेलं आहे.
खऱ्या गहू का बाई दिसते.
हम्म. हम्म. थांब रे थांब भैया. चला एक झालं झालं चला चप्पल घाला घरी चला चला.